हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त, तुम्ही खरडा भरपूर वेळा बनवला असेल, पण तो आज आपण एका नवीन पद्धतीने हिरव्या मिरचीचा आणि तिळापासून खरडा बनवणार आहोत. खूप चविष्ट, तोंडाची चव वाढवणारा हा खरडा आहे. पहा, तुम्ही पण एकदा हे पद्धत नक्की ट्राय करा. पहा, चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छोटी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. एक छोटी वाटी मी घेतली आहे तीळ आणि एक 10-12 मिरची तुकडं करून घेतले आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण तीळ भाजून घेऊया. थोडेसे तीळ परतून घेऊया. जास्त नाही, हलके असे गरम करून घ्यायचे आपल्याला तीळ. कारण तीळ आपण जेवढे भाजून घेतले तेवढे छान खमंग आपला ठेचा बनतो. पहा, गॅस बंद करून घेतले, आपले तीळ भाजून झालेले आहेत. पहा, आपण काढून घेतले तीळ. पहा किती छान असे भाजले आहेत, एकदम खरपूस असे आपले तीळ भाजून झालेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण ओली मिरची भाजून घेऊया. हे पण छान भाजायची, म्हणजे तिखटपणा कमी येते मिरचीचा. व्यवस्थित थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायची. पहा, आपण थोडंसं तेल टाकून मिरची पण छान असे डाग पडोसर भाजून घेतले, पाहू शकता. पहा, मस्त मिरची भाजून झालेली आहे. तर चला मिरची पण काढून घेऊया. पहा, आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया. तेल चांगलं गरम होऊ देऊया. पहा, तेल गरम झाले आहे तर जिरा आणि मोहरी ॲड करूया. हे छान जिरा मोहरी तेलावर छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण 2 टोमॅटो असे लहान बारीक चिरून घेतले ते ॲड करूया. आपण तेलामध्ये 2 टोमॅटो टाकले आहेत, बारीक चिरून घेतले, ते पण देशी टोमॅटो आहेत. देशी टोमॅटोमुळे मस्त चटणी चटपटीत आंबट पण होते आणि छान लागते टेस्ट त्याचा. पाहता याला असं एक 2-3 मिनटं तेलावर छान परतून घेऊया. टोमॅटो परतून होत आहेत तोपर्यंत आपण मिरची तीळ भाजून त्याचा एक छान असं मिक्सरला वाटून घेऊया. पहायच्या तीळ घेऊया भाजलेले, त्यानंतर लसूण, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेली मिरची, हे सर्व थोडंसं मीठ ॲड करून हे सर्व छान आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अर्धा चम्मच मीठ ॲड करूया. आता हे छान जाडसर, जास्त बारीक पण नाही करायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं, थोडंसं ओबडधोबड असं पण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. पहा, आपण छान हे मिक्सरला फिरवून घेतलं, पाहू शकता तुम्ही मस्त अगदी तीळ पण थोडेसे अर्धे बारीक झाले आहेत, अर्धे जसे जाड आहेत, त्यामुळे मस्त लागते चवीला. दाताखाली तिळावर मस्त खमंग तिळाचा टेस्ट लागतो. पहा, आपला मिरचीचा खरडा इथे तयार आहे. पहा, आपण टोमॅटो तेलावर परतायला घेतले होते, पहा ते पण छान असे मऊ झाले आहेत. आता जे आपण मिरचीचा आणि तिळाचा खरडा करून घेतला ते यात ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया.
आपण छान मिक्स करून घेतला. पहा, तुम्ही नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने खरडा बनवता, परंतु आज मी एका नवीन पद्धतीने खरडा बनवलेला आहे, ते पण तिळापासून. पहा किती मस्त झालेला आहे, पाहू शकता, मस्त दिसत आहे आणि चवीला खूप असा भन्नाट आपला खरडा तयार झाला, मस्त झणझणीत असा. पहा, आता याला एक मिनिटभर छान असं परतून घेऊया. पहा, तयार आहे आपला खरडा. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी झणझणीत असा आणि चमचमीत पण आपला मिरची आणि तिळाचा खरडा तयार झालेला आहे. पाहू शकता, मस्त दिसत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायला खूप चविष्ट हा खरडा बनतो. पहा, एका नवीन पद्धतीने मी ट्राय केलेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.